नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि पवित्र ग्रंथावर बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर माऊलींची Dnyaneshwari म्हणजेच भावार्थ दीपिका. आणि त्यातही आपण आज अठराव्या अध्यायातल्या काही निवडक ओव्यांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. माऊलींचं निरूपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपला उद्देश काय आहे, तर भगवद्गीतेचा हा जो समारोपाचा अध्याय आहे, त्यात माऊलींनी जे तत्वज्ञान सांगितलंय ना, त्याचा गाभा समजून घ्यायचा आहे. म्हणजे मुख्यत्वे संन्यास आणि त्याग यातला फरक काय, कर्माचं खरं स्वरूप काय, आणि सत्व रज तम हे त्रिगुण आपल्यावर कसा प्रभाव टाकतात, आणि अर्थातच मोक्षप्राप्तीचा मार्ग यावर माऊली काय म्हणतात ते बघूया. चला तर मग सुरुवात करूया. अध्यायाची सुरुवातच इतकी सुंदर आहे, माऊलींच्या गुरुस्तवाने होते. जय जय देव निर्मळ, निज जनाखिल मंगळ, जन्मजरा जलदजाळ प्रभंजन. पहिल्याच ओवीत गुरुबद्दलची अपार श्रद्धा आणि गुरुतत्वाचं ते व्यापक मंगलकारी रूप स्पष्ट दिसतं.
अगदी खरंय. माऊलींनी गुरूंचं महत्त्व किती सखोलपणे मांडलंय हे सुरुवातीलाच जाणवतं. म्हणजे ज्ञान मिळवायचं असेल तर गुरूंची कृपा किती आवश्यक आहे हे ते सांगतात. आणि गंमत म्हणजे गुरूंचं वर्णन करायला, त्यांची स्तुती करायला आपल्याकडे शब्दच नाहीत अशी एक विनम्रता माऊली व्यक्त करतात. बाराव्या ओवीत ते म्हणतात, जीही विशेषणीन विशेषिजे ते दृश्य नव्हे रूप तुझे, हे जाणे मी म्हणावनी लाजे वाणणारे इही. म्हणजे ज्या विशेषणांनी मी तुमचं वर्णन करू पाहतोय ते तुमचं खरं स्वरूप नाहीच, ते तर अदृश्य आहे, शब्दांच्या पलीकडचं आहे. आणि हे मला माहीत आहे, म्हणून अशा बाह्य वर्णनाची मला लाज वाटते असं ते म्हणतात. केवढी मोठी गोष्ट आहे ही, गुरुतत्वाचा अथांगपण आणि स्वतःची मर्यादा ओळखणं.
खरंच विलक्षण आहे हे. आणि याच विनम्रतेने माऊली पुढे अठराव्या अध्यायाची महती सांगतात. या अध्यायाला त्यांनी गीतारूपी मंदिराचा कळस म्हटलंय.
हो, कळस.
ओवी तीसमध्ये ते म्हणतात, म्हणून गीता प्रासादाचा कळसू अध्याय अठरावा ऐसा, जेथे निष्कर्षू मिरवे. आणि त्यालाच ते संपूर्ण गीतेचा वाटाड्या म्हणजे मार्गदर्शक पाढाऊ म्हणतात.
अगदी.
दुरुनी कळसू दिसे आणि भेटीची हात वसे देवतेची तीये. म्हणजे कळस दिसला की देव भेटल्यासारखं वाटतं.
बरोबर. हा अध्याय म्हणजे फक्त गीतेचा शेवट नाहीये, ते तर संपूर्ण गीतेचं सार आहे, निष्कर्ष आहे. म्हणजे गीतेत जे वेगवेगळे मार्ग सांगितले, जे विचार मांडलेत, त्या सगळ्याचा समन्वय साधून अंतिम मार्गदर्शन इथे मिळतं. जसं तुम्ही म्हणालात, कळस पाहिल्यावर मंदिरातील देवाचं दर्शन झाल्याचा आनंद मिळतो, तसं या अध्यायाच्या अभ्यासाने पूर्ण गीतेचं रहस्य उलगडण्याची एक प्रकारची किल्लीच हाती लागते.
हम्म त्यामुळेच याला सारं सर्वस्व मानलं जातं.
नक्कीच.
बरं, याच अध्यायात मग अर्जुन श्रीकृष्णाला तो महत्वाचा प्रश्न विचारतो, संन्यास आणि त्याग यात नेमका फरक काय आहे? ओवी शहाऐंशी. कारण हे शब्द वरवर पाहता सारखेच वाटू शकतात.
हो, आणि माऊली सांगतात की श्रीकृष्णाच्या मते त्यांचे अर्थ वेगळे आहेत. ओवी एकोणनव्वद. हा फरक समजून घेणं महत्वाचं आहे.
कसा सांगितला आहे हा फरक?
माऊलींच्या निरूपणाचं वैशिष्ट्य इथे दिसतं बघा. ते सांगतात की संन्यास म्हणजे काय, तर काम्य कर्मांचा त्याग. ओवी एकशे नऊ.
काम्यकर्म म्हणजे?
म्हणजे विशिष्ट फळाच्या इच्छेनं केलेली कर्म. उदाहरणार्थ स्वर्ग मिळावा म्हणून यज्ञ करणं. अशी जी सकाम म्हणजे इच्छेपोटी केलेली कर्म आहेत ती सोडून देणं म्हणजे संन्यास. याउलट त्याग म्हणजे सर्व कर्मांच्या फळांचा त्याग करणं.
अच्छा, कर्म करायचं पण फळाची अपेक्षा नाही.
अगदी. आपलं कर्तव्य करायचं, पण त्यातून काय मिळेल याची आसक्ती ठेवायची नाही, फळाबद्दल अलिप्त राहायचं. आणि इथे माऊली एका गोष्टीवर खूप भर देतात, कर्माला सोडण्यापेक्षा कर्मातला मी करता हा भाव.
हो.
आणि मला फळ हवंच ही आसक्ती सोडणं महत्वाचं आहे. हा दृष्टिकोन फक्त तात्विक नाही, तर रोजच्या जगण्यातही उपयोगी पडणार आहे. आणि पुढे मग त्यांनी त्यागाचे सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकारही सांगितले आहेत.
हो, आणि त्यातही माऊलींनी सात्विक त्यागाचं महत्त्व जास्त अधोरेखित केलंय नाही का? गीतेच्या अठरा दहा श्लोकात जसं म्हटलंय की सात्विक त्यागी अशुभ कर्माचा द्वेष करत नाही आणि शुभ कर्मात आसक्तही होत नाही, तो संशयरहित असतो. माऊली म्हणतात, म्हणून कर्म आणि कर्ता या द्वैत भावाची वार्ता नेणे तो पंडिसुता सात्विक त्यागो. ओवी दोनशे सोळा. म्हणजे कर्म आणि कर्ता या द्वैताच्या पलीकडेच जातो तो.
बरोबर. कर्मात असूनही त्यापासून वेगळं कसं राहायचं हे स्पष्ट करण्यासाठी माऊलींनी ज्या उपमा वापरल्या आहेत त्या अप्रतिम आहेत. ते विचारतात, मृत्तिकेचा विटू घेऊनी काय करील घटू, म्हणजे मातीचा कंटाळा करून घट कसा बनेल.
अरे वा!
केवुता ताथू पटू सांडील तो, तंतू सोडून वस्त्र कसं बनेल, किंवा तो दीपू प्रभेलागी द्वेषू करील काय, म्हणजे दिवा स्वतःच्याच प्रकाशाचा द्वेष करेल का?
म्हणजे कर्म तर स्वाभाविक आहे, ते टाळता येणार नाही.
अगदी, हे होणारच, पण त्यात फळाची आसक्ती आणि कर्तेपणाचा अहंकार नसणं हा खरा सात्विक त्याग. याउलट कर्म दुःखदायी आहे म्हणून सोडून देणं हा राजस त्याग झाला.
आणि आळस, मोह यामुळे कर्तव्यच न करणं
तो तामस त्याग.
हम्म, स्पष्ट झालं. बरं, मग या कर्मांच्या पलीकडे आत्मा कसा आहे हे सांगताना माऊली कर्माच्या पाच कारणांबद्दल बोलतात. म्हणजे कोणतंही कर्म घडण्यामागे आत्मा नसतो, तर पाच कारणं असतात.
हो, हे खूप महत्वाचं निरूपण आहे.
ओवी दोनशे ऐंशीमध्ये ते म्हणतात, जे सर्व कर्म सिद्धी लागी येंची मुद्धले हो जगी, तेथे न सुवावा अभंगी आत्मराजू. म्हणजे कर्म घडायला ही पाचच कारणं मुख्य आहेत, त्यात आत्म्याला ओढू नका.
कोणती आहेत ही पाच कारणं?
ती पाच कारणं अशी आहेत. पहिलं अधिष्ठान, म्हणजे आपलं शरीर जिथे कर्म घडतं.
बरं.
दुसरं कर्ता, म्हणजे मीपणाचा अहंकार. तिसरं करण, म्हणजे आपली इंद्रिय ज्यांच्याद्वारे कर्म होतं.
डोळे, कान, हात, पाय वगैरे.
हो, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय.
चौथं चेष्टा, म्हणजे शरीरातल्या विविध क्रिया किंवा प्राणशक्ती. आणि पाचवं?
पाचवं म्हणजे दैव, म्हणजे परिस्थिती किंवा अदृष्ट शक्ती असं म्हणू शकतो आपण. आणि यासाठी माऊलींनी किती सुंदर उपमा दिल्या आहेत. जसा वसंत ऋतूमुळे झाडाला पालवी येते, पालवीमुळे फुलं, फुलांमुळे फळं येतात.
हो.
किंवा पावसाळ्यामुळे ढग येतात, ढगांमुळे पाऊस, पावसामुळे धान्य, किंवा पूर्वेमुळे अरुणोदय, अरुणोदयामुळे सूर्य, सूर्यामुळे दिवस.
म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कार्यकारण भाव आहे.
अगदी.
मग याचा व्यापक अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा की या पाच कारणांचं ज्ञान झालं की आत्मा कर्माचा कर्ता नाही आणि कर्माच्या फळांनी लिप्त होत नाही हे स्पष्ट होतं.
अच्छा.
आत्मा या सगळ्यापासून वेगळा आहे, साक्षी आहे, हा माऊलींचा सिद्धांत यातून स्पष्ट होतो. मी करतो हा अहंकार गळून पडण्यासाठी ही पंचकारण मीमांसा समजून घेणं आवश्यक आहे.
कळलं. पण जरी आत्मा अलिप्त असला तरी आपल्या रोजच्या वागण्यावर, आपल्या ज्ञानावर, कर्मावर त्रिगुणांचा प्रभाव तर असतोच. सत्व, रज, तम.
हो, नक्कीच. आणि त्याबद्दल माऊली खूप विस्ताराने सांगतात. ज्ञानाचे तीन प्रकार कसे सांगितले आहेत त्यांनी?
हो, ते सांगतात की सात्विक ज्ञान म्हणजे काय, तर सगळ्या प्राणीमात्रांमध्ये एकच अविनाशी अव्यय तत्व बघणं. ओवी फाईव्ह ट्वेंटी एट. भेदभावाच्या पलीकडे जाणं.
एकत्व दृष्टी.
बरोबर. राजस ज्ञान म्हणजे प्रत्येक जीवात वेगळेपण पाहणं, वेगवेगळे भाव मानणं. ओवी फाईव्ह थर्टी एट.
आणि तामस ज्ञान म्हणजे अत्यंत संकुचित, चुकीचं, अतार्किक, म्हणजे देहालाच आत्मा समजणं किंवा एखाद्या क्षुल्लक गोष्टीला सर्वस्व मानणं.
तामस?
ओवी फाईव्ह फोर्टी नाईन.
आणि तामस ज्ञानाचं वर्णन करताना माऊली खूप तीव्र शब्द वापरतात. ते म्हणतात की वेदांनी सुद्धा या ज्ञानाकडे पाठ फिरवली आहे.
हो का?
हो, ते म्हणतात हे ज्ञान म्हणजे म्लेच्छ धर्माच्या डोंगरावर हाकलून दिलेलं आहे, त्याची वृत्ती कावळ्यासारखी आहे, आकाशातल्या धुराच्या वेलीसारखं निरुपयोगी आहे.
म्हणजे अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे.
हो.
आणि हेच सत्व, रजतम गुण कर्म आणि कर्त्याला कसे प्रभावित करतात याचंही सविस्तर वर्णन आहे पुढे.
ते कसं थोडक्यात सांगाल?
थोडक्यात सांगायचं तर सात्विक कर्ता अनासक्त असतो, फळाची अपेक्षा करत नाही, अहंकार नसतो.
हम्म.
राजस कर्ता फळाच्या इच्छेनं, उत्साहाने पण लोभानं धडपड करत कर्म करतो.
आणि तामसी?
तामसी कर्ता आळशी, कपटी, दुसऱ्याला त्रास देणारा, नेहमी दुःखी आणि काम पुढे ढकलणारा असतो.
म्हणजे आपल्या वृत्ती आणि कृतींमागं कोणता गुण जास्त प्रभावी आहे हे ओळखता येणं महत्वाचं आहे.
अगदी. हाच त्रिगुणांचा प्रभाव बुद्धी आणि धृती म्हणजे धैर्यावर पण पडतो, नाही का? बुद्धीच्या बाबतीत हे कसं दिसतं?
बरोबर. सात्विक बुद्धीला काय करावं आणि काय करू नये, प्रवृत्ती निवृत्ती, काय योग्य काय अयोग्य, कशात भय कशात अभय, बंध काय मोक्ष काय, याचं एकदम स्पष्ट ज्ञान होतं. ती विवेकबुद्धी.
म्हणजे क्लिअर कट कळतं.
हो. राजसबुद्धी मात्र गोंधळते. धर्माधर्मामध्ये तिला नक्की कळत नाही काय बरोबर काय चूक, संभ्रमात असते.
आणि तामसी बुद्धी?
ती तर अधर्मालाच धर्म मानते. सगळ्या गोष्टी उलट्याच समजते. जणू बुद्धीवर अज्ञानाची काजळी आलेली असते. इंद्रियांना स्थिर ठेवते, त्यांना चुकीच्या मार्गाला जाऊ देत नाही.
अच्छा.
राजसधृती मात्र फळाच्या आशेने धर्म, अर्थ आणि काम यांना घट्ट धरून बसते, त्यातच गुंतून राहते.
आणि तामसी?
तामसी धृती तर झोप, भीती, चिंता, दुःख आणि गर्व ह्याच गोष्टींना सोडत नाही, त्यातच अडकून राहते.
म्हणजे आपलं धैर्य, आपली चिकाटी आपण कशासाठी वापरतोय यावरून ती कोणत्या गुणाने प्रेरित आहे हे कळू शकतं.
नक्कीच. यानंतर माऊली सुखाच्या तीन प्रकारांबद्दल बोलतात आणि त्यातलं सात्विक सुखाचं वर्णन खूप विचार करायला लावणार आहे.
हो, खरंच. माऊली म्हणतात की सात्विक सुख सुरुवातीला विषासारखं कडू वाटतं.
कडू.
हो, कारण त्यात साधना असते, इंद्रियांवर ताबा मिळवणं, वैराग्य याचा अभ्यास असतो. हे सुरुवातीला कठीण वाटतं.
हम्म.
पण त्याचा परिणाम मात्र अमृतासारखं गोड असतो. ते आत्मज्ञानातून, शांतीतून मिळतं. माऊली उदाहरणं देतात, कडू औषध घेतलं तरच बरं वाटतं.
बरोबर.
शिक्षणात कष्ट घेतले तरच ज्ञान मिळतं. किंवा कच्ची आंबट द्राक्षे जशी पिकल्यावर गोड होतात, तसंच हे सुख आहे.
वा, किती समर्पक उदाहरण आहेत.
हो ना?
याउलट राजसुख ते इंद्रिय आणि विषय यांच्या संयोगाने मिळतं. सुरुवातीला अमृतासारखं गोड वाटतं, पण शेवट दुःखदायक असतो.
आणि तामस सुख?
ते तर मोह, झोप, आळस यातून मिळतं. ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत फक्त भ्रमातच ठेवतं, अज्ञानात ढकलतं.
म्हणजे आपण ज्याला सुख म्हणतो ते नक्की कोणत्या प्रकारचं आहे याचा विचार करायला हवा.
अगदी, विवेक करायला हवा.
पुढे मग माऊली गुणांवर आधारित स्वभावानुसार कर्मांचं विभाजन चार वर्णांमध्ये कसं होतं ते सांगतात. इथे वर्ण म्हणजे जन्मावर आधारित जात नाही हे स्पष्ट करणं गरजेचं आहे.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. इथे वर्ण म्हणजे व्यक्तीच्या स्वभावात कोणते गुण जास्त आहेत, सत्व, रज, कितम, त्यानुसार ठरलेली स्वाभाविक कर्म.
तर ब्राह्मणाची स्वाभाविक कर्म कोणती सांगितली आहेत?
शम, मन शांत ठेवणं, दम, इंद्रियांवर ताबा, तप, शौच, शुद्धता, क्षांती, क्षमा, आर्जव, सरळपणा, ज्ञान, विज्ञान आणि आस्तिक्य, श्रद्धा ही सत्वगुणप्रधान ब्राह्मणाची कर्म. क्षत्रियाची कर्म रजोगुणप्रधान. शौर्य, तेज, धैर्य, कार्यकुशलता, युद्धातून माघार न घेणं, दान, नेतृत्व क्षमता.
वैश्य आणि शूद्र.
वैश्याची कर्म रजतम मिश्रित, शेती, पशुपालन, व्यापार. आणि शूद्राचं कर्म तमोगुण प्रधान, सेवावृत्ती, म्हणजे सेवा करणं.
मग याचा अर्थ काय घ्यायचा?
इथे माऊली स्वधर्मपालनावर भर देतात. म्हणजे काय, तर आपापल्या स्वभावानुसार जे कर्म आपल्या वाट्याला आलं आहे ते फळाची अपेक्षा न ठेवता ईश्वर सेवा म्हणून करणं.
हीच खरी पूजा.
बरोबर. गीतेच्या अठरा पॉईंट सेहेचाळीस श्लोकाचा संदर्भ देऊन माऊली म्हणतात की ज्या ईश्वरांपासून सगळे निर्माण झाले, ज्याने हे विश्व व्यापलंय, त्याची आपापल्या स्वाभाविक कर्मांनी पूजा केली तर मनुष्य परमसिद्धीला म्हणजे मोक्षाला प्राप्त होतो.
म्हणजे कोणतंही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही.
नाही, ते कशा भावनेने केलं जातं हे महत्वाचं आहे.
हम्म, हा कर्मयोग झाला.
हो, आणि या कर्माच्या मार्गासोबतच माऊली भक्ती आणि शरणागतीच्या मार्गाचं महत्त्वही तितक्याच प्रभावीपणे सांगतात. सिद्धीला पोचलेल्या योगी किंवा भक्ताची अवस्था कशी असते?
माऊली सांगतात की असा भक्त निर्मम असतो, म्हणजे माझं काही नाही या भावनेचा, निरहंकार म्हणजे मी करता नाही या जाणीवेचा, आणि शांत. तो ब्रह्मरूप व्हायला योग्य ठरतो.
त्याला पराभक्ती प्राप्त होते.
हो, पराभक्ती म्हणजे सर्वश्रेष्ठ भक्ती, आणि त्यातून तो परमात्माला तत्वतः म्हणजे जसा आहे तसा जाणून त्याच्यातच एकरूप होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गीतेतला तो प्रसिद्ध श्लोक आहे ना, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज.
हो, अहम त्वा सर्व पापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः.
त्याचा अर्थ उलगडताना माऊली म्हणतात की सर्व धर्मांचा म्हणजे कर्मांचं कर्तृत्व, फळाची आसक्ती, देहाचा अहंकार हे सगळं सोडून केवळ एका परमात्म्याला शरण जा. मग तो तुला सगळ्या पापांमधून मुक्त करेल, चिंता करू नकोस.
म्हणजे कर्माच्याही पलीकडे जाणं झालं हे तर.
अगदी. यासाठी माऊली सुंदर उपमा देतात. आरसा दूर केल्यावर जसा प्रतिबिंब मूळ बिंबातच मिळून जातं, किंवा लोणी ताकात परत टाकलं तरी जसं ते ताकात मिसळत नाही, तसा शरणागत भक्त जगात राहूनही जगापासून अलिप्त राहतो.
वाह. हं. इथे अजून एक गहन विचार माऊली मांडतात. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया.
हो, म्हणजे ईश्वर सगळ्यांच्या हृदयात होऊन त्यांना मायेमेजळ यंत्रावर बसून फिरवतो आहे.
हे सूत्र जर लक्षात आलं तर मी करतो हा अहंकार उरणारच नाही, हो की नाही?
बरोबर.
म्हणूनच सर्व भावांनी त्याच ईश्वराला शरण जावं, म्हणजे त्याच्या कृपेने परमशांती मिळेल, असा उपदेश श्रीकृष्ण करतात.
शरणागतीने फक्त पापमुक्ती नाही, तर धर्माधर्माच्या कल्पनेच्या पलीकडे जाऊन थेट परमात्म्याशी एकरूप होता येतं, हे माऊलींच्या निरूपणाचं सार आहे.
अप्रतिम. पण हे गीतेचं गुह्य ज्ञान कुणालाही सांगायचं नाही असंही म्हटलंय. कुणाला देऊ नये हे ज्ञान?
ज्याला ऐकायची खरी इच्छा नाही किंवा जो देवाची किंवा संतांची निंदा करतो, अशा माणसाला हे ज्ञान सांगू नये.
का?
कारण माऊली म्हणतात, अशा अपात्र माणसाला ज्ञान देणं म्हणजे जणू दाराला नागिण बांधून ठेवणं किंवा सोन्याच्या वाटीत विष कालवून देण्यासारखं आहे.
अरे बापरे, इतकं स्पष्ट.
हो, ज्ञानाचा दुरुपयोग होऊ नये हा हेतू आहे.
याउलट जे हे ज्ञान पात्र भक्तांना सांगतात त्यांचं काय?
ते भगवंताला अत्यंत प्रिय होतात. त्यांना सर्वेष्ट गती मिळते, ते भगवंतालाच प्राप्त होतात. माऊलींनी ज्ञान देणाऱ्याला वसंत ऋतू आणि श्रोत्या भक्तांना भक्तांचा बगीचा असं एक सुंदर रूपक वापरलं आहे.
वसंत ऋतू आणि बगीचा.
हो, जसा वसंत ऋतू आल्यावर बाग फुलून येते, तसा ज्ञानीगुरू भक्तांच्या जीवनात ज्ञानाचा आणि आनंदाचा बहर आणतो.
किती सुंदर कल्पना आहे. म्हणजे ज्ञान देणारा आणि घेणारा दोघांचीही पात्रता महत्वाची आहे.
अगदी. आणि मग येतो तो गीतेतला कळसाचा क्षण, जेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात, हे पार्था, तू हे सगळं एकाग्र चित्ताने ऐकलेस ना? तुझा अज्ञानामुळे झालेला मोह पूर्णपणे नष्ट झाला का?
किती प्रेमळ पण निर्णायक प्रश्न आहे हा.
हो ना.
यावर अर्जुनाचं उत्तर म्हणजे संपूर्ण गीतेचं फलितच आहे. अर्जुन म्हणतो, नष्टो मोहः स्मृतिर्लब्धा स्थितोस्मी गतसंदेहः करिष्ये वचनम तवा. म्हणजे हे देवा, तुमच्या कृपेने माझा मोह गेला, मला आत्मस्मृती मिळाली, माझे सगळे संदेह गेलेत, मी आता स्थिर आहे आणि तुम्ही सांगाल तसं वागेन.
म्हणजे अर्जुनाच्या मनात जो गोंधळ होता तो जाऊन त्याला आता आपलं कर्तव्य काय आहे याची स्पष्टता आली. गीतेचा उद्देश सफल झाला. हो. आणि हा सगळा संवाद ऐकून संजय पण रोमांचित होतो. त्याला आलेला अनुभव तो धृतराष्ट्राला सांगतो. तो म्हणतो की हा संवाद आठवून त्याला पुन्हा पुन्हा आनंद येतोय आणि श्रीकृष्णाचं ते विश्वरूप आठवून तो थक्क होतोय.
हम्म.
आणि शेवटी संजय आपला ठाम निष्कर्ष सांगतो, जो गीतेचा शेवटचा श्लोक पण आहे. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मम.
म्हणजे जिथे योगेश्वर श्रीकृष्ण आहेत आणि जिथे धनुर्धारी अर्जुन म्हणजे भगवंताला शरण आलेला भक्त आहे,
तिथेच श्री म्हणजे ऐश्वर्य, विजय, विभूती म्हणजे समृद्धी आणि अढळ नीती निश्चितपणे असतेच असते, अशी माझी खात्री आहे.
यासाठी माऊली सूर्य आणि प्रकाशाचं, गुरु आणि ज्ञानाचं उदाहरण देतात, नाही का?
बरोबर.
जिथे भगवंत आणि त्याचा निष्ठावान भक्त एकत्र येतात, तिथे यश आणि मंगल हे असतंच. हा सार्वकालिक संदेश आहे.
ग्रंथाच्या शेवटी माऊली पुन्हा एकदा आपली विनम्रता दाखवतात. ते याचं सगळं श्रेय महर्षी व्यास आणि आपले गुरु श्री निवृत्तीनाथांना देतात. ते म्हणतात, आणि तोची हा मी आत्ता श्री व्यासाची पदे पाहता पाहता आणिला श्रवणपथा मराठिया.
म्हणजे मी फक्त व्यासांच्या पावलावर पाऊल ठेवून हा अर्थ मराठीत आणला आहे. स्वतःला रंक म्हणतात ते.
हो, रंक.
ही विनम्रता खरंच अलौकिक आहे. पुढच्या चोळीत ते म्हणतात, परी गीता ईश्वरू भोळा, ले व्यासोक्ती कुसुममाळा, तरी माझी या दुर्वादळा नान म्हणे की.
किती सुंदर भाव आहे.
म्हणजे शंकर भगवान जसे व्यासांच्या वचनांची फुलांची माळ घालतात, तसे ते माझ्या या Marathi दुर्वांकुरांनाही ओव्यांना नाही म्हणणार नाहीत. स्वतःच्या कार्याबद्दल कोणताही अहंकार नाही, फक्त गुरुवर आणि देवावर श्रद्धा. हे सगळं ज्ञान, ही प्रतिभा केवळ सद्गुरू निवृत्तीनाथांच्या कृपेमुळे आहे, हे ते पुन्हा पुन्हा सांगतात.
आणि शेवटी ग्रंथाचे लेखक म्हणून सच्चिदानंद बाबा यांचा आणि ग्रंथ पूर्ण झाल्याचा शक शके बाराशे बारा याचा उल्लेख करून ते ग्रंथ संपवतात.
हो.
तर आज आपण माऊलींच्या Dnyaneshwari तील अठराव्या अध्यायातल्या काही निवडक पण अत्यंत मोलाच्या विचारांची ओळख करून घेतली. खरा त्याग काय, निष्काम कर्मयोग कसा करायचा, त्रिगुणांचा प्रभाव ओळखून त्याच्या पलीकडे कसं जायचं, भक्ती आणि शरणागतीचं अंतिम महत्त्व काय आणि परमात्म्याशी एकरूप कसं व्हायचं.
याचं माऊलींनी केलेलं ते अद्वितीय रसाळ निरूपण आपण थोडक्यात अनुभवलं.
नक्कीच.
यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न मनात येतो. माऊलींनी सांगितलं की फळाची आसक्ती न ठेवता आपलं स्वधर्म म्हणजे आपल्या स्वभावानुसार असलेलं कर्म करणं हीच ईश्वराची खरी पूजा आहे. तर आजच्या काळात जिथे आपल्याला अनेक भूमिका, अनेक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, तिथे आपला खरा स्वभाव आणि त्यानुसार आपली कर्मक्षेत्रातली कर्तव्य कोणती हे जर आपण प्रामाणिकपणे ओळखू शकलो, तर आपल्या कामाकडे, व्यवसायाकडे, कुटुंबातल्या आणि समाजातल्या आपल्या योगदानाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकेल का?
हम्म. म्हणजे केवळ कर्तव्य म्हणून नाही, तर एक साधना म्हणून कामाकडे पाहता येईल का?
बरोबर. यावर प्रत्येकाने नक्की विचार करावा असं वाटतं.
नक्कीच. एक खूप छान विचार दिलात तुम्ही जाता जाता. या सखोल विचारमंथनात सहभागी झाल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. लवकरच भेटूया एका नव्या विषयासह, नव्या चिंतनासह.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.